नमस्कार मित्रांनो, तुमची कोंडी करण्याचा प्रयत्न होईल. शिंदेंना मी आधीच सांगितलं होतं, या नेत्यांनी केला दावा. हा नेता कोण आहेत याबद्दल आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या निकालात निर्वाध बहुमत मिळाल्यानंतर आठवडा उलटला तरीही युतीला नव्या सरकारामधील मुख्यमंत्री पदाची निवड करून सरकार स्थापन करता आलं नाही. या निवडणुकीत एकशे बत्तीस जागा जिंकत बहुमताजवळ मजल मारल्याने भाजपाने मुख्यमंत्री पदावर दावा ठोकला. त्यामुळे मागचे अडीच वर्ष मुख्यमंत्री पद सांभाळणारे एकनाथ शिंदे यांची निराशा झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद नसेल तर सरकारमध्ये सन्मानजनक वाटा मिळावा, गृहमंत्रीपद शिंदे गटाकडे घ्यावे अशी मागणी करत एकनाथ शिंदे यांनी ताठर भूमिका घेतली आहे. त्यामुळे सत्ता स्थापनेच्या मार्गात तिढा निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत बंडावेळी एकनाथ शिंदे यांनी साथ देणारे माजी आमदार बच्चू कडू यांनी एक सूचक विधान केलं आहे. पुढे तुमची कोंडी करण्याचा प्रयत्न होईल असं मी एकनाथ शिंदे यांना आधीच सांगितलं होतं, असा दावा बच्चू कडू यांनी केला. एकनाथ शिंदे यांना भाजपने पुन्हा मुख्यमंत्री पद देण्यास दिलेला नकार आणि सत्तास्थापनेचा शिवसेना शिंदे गटाला समाधानकारक वाटा मिळण्याची कमी झाल्याची शक्यता याबाबत प्रतिक्रिया देताना बच्चू कडू म्हणाले की मी एकनाथ शिंदे यांना बऱ्याचदा सांगत होतो की तुमची कोंडी करण्याचा प्रयत्न होईल. रात्री दोन वाजताही सर्वसामान्यांना भेटणारा मुख्यमंत्री मी एकनाथ शिंदे यांच्या स्वरूपात पाहत होतो. त्यामुळे शिंदे यांना आपण दाबून ठेवलं पाहिजे असं भाजपाला वाटत होतं. एकनाथ शिंदे यांचं काम बोलत होतं, त्यामुळे सत्तेत असताना ते त्यांना दाबू शकले नाहीत. भाजपाला एक हाती सत्ता घ्यायची आहे, त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न होणार होता, असा दावा बच्चू कडू यांनी केला आहे. दरम्यान महायुतीच्या सत्तेस्थापनेबाबत वेगवेगळे दावे केले जात आहेत, तसेच वेगवेगळे फॉर्म्युलेही समोर येत आहेत. यामध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला असला तरी गृहमंत्री पदासाठी शिंदे गट हा आग्रही असल्याचा सांगण्यात येत आहे. तसेच एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद न स्वीकारता सरकार बाहेर राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.